जय शिवराय. हे पहा, या काल चंद्रिका टाकल्या होत्या आणि आळ्या बघा नुसत्या वर येऊन बसल्यात. खाली पण आळ्या तेवढ्याच आहेत, चंद्रिका पण तेवढ्याच आहेत, तरी पण कोश पण येत नाही. आता तीन वर्ष झालं ही जून जुलै ह्या दोन महिन्यात जर बॅच घेतली तर सक्सेस होती. त्यानंतर परत जी दुसरी बॅच असती, जे फवारण्या चालू होत्या म्हणा की हॅचिंगचे जे अंडेपुंजी असती त्याच्यामध्ये काहीतरी खराबी येते. म्हणजे खराबी कशात येते अजून हे कोणालाच माहीत नाही. एक तर अंडेपुंजीमध्ये येते का फवाऱ्यामुळे कोश बनत नाही म्हणून, नक्की कुणालाच काय माहीत नाही ह्याचं. पण असे प्रत्येक दुसरी बॅचवाले घडते दहा तारखेचे, जे जे बी दहा तारखेनंतर दहा वीस पंधरा हे असे जे चौकी घेतले होते का, असे जेवढे आहेत तेवढे जण गटले ते फेल बॅचमध्ये. हे पहा ना, ही वर येऊन आळी बसली पण काय कोशिश बनत नाही. तर ह्या तरी थोडंफार बना लागल्यात, चार पाच किलो तरी निघन, दहा किलो समजा. पण काही काहीच्या तर काहीच बनित नाहीत, डायरेक्ट फेकून दिल्यात त्यांनी. त्यामुळे कधी बी जूनमध्ये, आता जून ते जुलै ह्या दोन महिन्यात तरी बॅच घ्यायची. म्हणजे दुसरा टप्पा घ्यायचा आहे तो डायरेक्ट दिवाळीला किंवा दिवाळीच्या अगोदर एक महिना, तेव्हा सक्सेस होते. जे मधला सध्या कोणचा आहे ऑगस्ट, ह्या दुसऱ्या टप्प्यात प्रत्येक बॅच फेल चालली. तीन वर्ष झालं यंदा साल धरून बघ, या आळ्या जसाल तसेच आहेत. अजून ह्याला नक्की कारणच माहीत नाही कुणाला. जे साहेब लोक आहेत, जे चौकीवाले आहेत, त्यांना कुणालाच कारण माहीत नाही की नेमकं काऊन बनी नाहीत म्हणून. हे पहा, त्यांच्यापाशी पाला नाही, पूर्ण आळी जी पिवळी पडली. आणि पहा खाली जसाल तशा आळ्यात. तर ह्या साईडने आलो मी, फक्त दोन कोसले हे बघा, त्या साईडला तर फक्त दोन कोसले, ते बी पोचट बनवलेत. ह्या कारणामुळे तर रेशीम शेतकरी कमी झाले बघा. ह्या नुसत्या वर येऊन बसल्यात. एवढी चंद्रिका भरली पण यात फक्त एक दोन कोसलेत.
आता डायरेक्ट दुसरी बॅच दिवाळीला, कारण की मध्ये गावात फेल जातात. आणि जो शिल्लक पाला आहे त्याच्यावर ही घेतली होती, पण जे व्हायचं होतं तेच झालं. त्यामुळे एकच बॅच घेणे, शिल्लक पाला ठेवणे नाही, मग ते असं नुकसान होतं बघा. आता आपली तरी शंभरची बॅच होती, काही काहीचे तीनशेच्या बॅच आहेत. ते आपण पहिल्याच आपल्या ह्याच्या अगोदर तीनशेची बॅच झाली ती, त्यात लाख रुपये साधलं होतं आपलं. कारण की माहीत होतं आम्हाला बऱ्याच जणाला की दुसरी बॅच कधी पण फेल जाते, त्यामुळे आम्ही एक सो पण पाला उरला होता. शंभर एक एकर पाला होता, शंभर आळ्या झोपल्या त्यात, आणि त्यात पण हे असं झालं. शंभर आळ्याला कमीत कमी दहा किलो माल निघतो म्हणून.